शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET 23 November 2025 रोजी होऊ घातलेल्या या परीक्षेसाठी आपण गणित या विषयाची तयारी करत असाल तर गेल्या काही भागांपासून आपण गणिताची एक लाईव्ह लेक्चर सिरीज सुरू केली आहे आणि ह्या लाईव्ह लेक्चर सिरीजमधील कालच्या भागात म्हणजे मागील भागात आपण चक्रवाढ व्याजाशी संबंधित असलेले वेगवेगळ्या पद्धतीचे काही उदाहरणं सोडवले. आज पुन्हा एकदा आपण ह्या भागात काही थोडेसे चॅलेंजिंग क्वेश्चन, ज्यांना आपण आव्हानात्मक प्रश्न म्हणणार आहोत, चक्रवाढ व्याज ह्या घटकावर आधारित अत्यंत महत्त्वाचे आणि आव्हानात्मक घटक फक्त TETसाठीच नाही तर कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत आणि ते प्रश्न समजून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी पुन्हा एकदा एकत्र आलो आहेत आणि 11व्या प्रश्नापासून पुन्हा एकदा काही सराव प्रश्नांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. प्रश्न वाचून त्या प्रश्नामध्ये काय विचारलं आहे आणि काय दिलेलं आहे याला व्यवस्थितपणे समजून नेमकं कशा पद्धतीने उदाहरण सोडवायचं, उदाहरण कशा प्रकारचं आहे हे ज्याला समजलं त्याने ती पद्धत लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीची उदाहरणं परीक्षेत विचारली गेल्यास त्या पद्धतीने ती सोडवायची. चला 11वा प्रश्न बघा काय आहे. आपण मागील तासिकेला चक्रवाढ व्याजावरचे 10 प्रश्न सोडवले. शिक्षक बंधू आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या ठिकाणी मागील भागापर्यंत आपण गणिताचे काही लेक्चर अटेंड केले असतील. तसेच रात्री 9 वाजता आपण एक व्हिडिओ रिलीज करतो 5 प्रश्नांचा बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, ते पण आपण पाहिले असतील. तर लवकरच आपण विज्ञानाचे पण व्हिडिओ या ठिकाणी शेअर करणार आहोत, म्हणून चॅनलला निश्चितपणे भेट द्या, व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र आणि मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा 11वा प्रश्न, एका रकमेची ठराविक दराने 2 वर्षात 632 रुपये रास होते आणि 4 वर्षात 664 रुपये रास होते, तर पुढील आपलं मुद्दल किती? बघा आता प्रश्नाचा प्रकार बघा आणि रीत बघा, समजून घ्या. प्रश्नाचा प्रकार काय आहे? दोन वेगवेगळ्या रास दिल्या आहेत. बघा प्रश्न नीट समजून घ्या. दोन वेगवेगळ्या म्हणजेच विभिन्न रास दिल्या आहेत आणि आपल्याला काय विचारलंय, मुद्दल बरोबर किती. आता हे उदाहरण सोडवायचं कसं ते लक्षात घ्या. तर 2 वर्षांची रास बघा, 2 वर्ष आणि त्याची रास आहे 632. त्यानंतर 4 वर्ष बरोबर आणि त्याची रास आहे 664, बरोबर. यांची दोघांची जर आपण वजाबाकी केली तर आपल्याला 2 वर्षांचं सरळ व्याज मिळतं. 2 वर्षांचं काय मिळतं? सरळ व्याज मिळतं. लक्षात घ्या, किती मिळणार या ठिकाणी? 32 रुपये मिळणार. किती मिळणार? 32 रुपये. म्हणजे याचा अर्थ काय, 2 वर्षांचं सरळ व्याज 32 रुपये, तर एका वर्षाचं सरळ व्याज, एका वर्षाची सरळ व्याज बरोबर 32 भागिले 2 म्हणजे किती रुपये? 16 रुपये. आता एका वर्षाचं 16 रुपये तर 2 वर्षाचं 32 रुपये आहे की नाही? मग रास होती 2 वर्षाची 632, 632 मधून 32 गेले, जे उरले 600 ते त्यांचं काय असेल? मुद्दल असेल असं आपण सांगू शकतो. बघा 600 काय असेल? मुद्दल असेल. तसं 4 वर्षाचे जर रास काढले आपण, 16 गुणिले 4, 4 वर्षांचं सरळ व्याज 64 रुपये, याच्यात मुद्दल मिळवली 600 रुपये, 664 होतात, बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय, तर त्या ठिकाणी जी मुद्दल दिली ती किती आहे? 600 रुपये आहे, ऑप्शन नंबर 3. पुढचा तिसरा प्रश्न बघा, द सा दशे 10 दराने 2 वर्षाचे 700 रुपयाचं चक्रवाढ व्याज किती? बघा आता या ठिकाणी आपण काल बरेच प्रश्न असे सोडवले. काय करायचं, डायरेक्टली आपण सूत्राचा वापर करतो. सूत्राचा वापर कसा करायचा बघा, मुद्दल 700 गुणिले व्याजाचा दर किती आहे 10, तो 100 मध्ये मिळवायचा 110, छेदस्थानी 100, जेवढी मुदत असेल तेवढ्या वेळा लिहायचं. लक्षात येते का बघा, 700 रुपये मुद्दल गुणिले 100 अधिक व्याजाचा दर, 100 अधिक व्याजाचा दर म्हणजे किती 110, त्याच्या छेदस्थानी 100, मुदत 2 वर्ष म्हणून 2 वेळा लिहिलं. आता हा आकडेमोडीचा भाग ज्याला जमत असेल त्याला सहजपणे उदाहरण सोडवता येईल. बघा वरती 2 आणि 2 4 शून्य, खाली 4 शून्य, म्हणजे सगळे शून्य आपोआप काय होतात, कॅन्सल होतात. मग उरलं काय काय, 11 गुणिले 11 म्हणजे 11चा वर्ग 121, त्याला गुणिले 7, आपल्याला चक्रवाढ व्याजाने रास मिळेल, त्याच्यातून व्याज वजा करा, तुम्हाला चक्रवाढ व्याज मिळेल. बघा 7 1 7, 7 2 14, 8 4 1, 7 1 7 आणि 1 8, 800 रुपये ही काय आली त्याची रास, बरोबर. या रासमधून मुद्दल वजा करा 700 रुपये, मुद्दल 700 रुपये वजा केले तर 147 रुपये हे चक्रवाढ व्याज मिळेल. काय मिळेल? चक्रवाढ व्याज 147 रुपये, म्हणजेच ऑप्शन नंबर 1 त्या ठिकाणी आपला तंतोतंत जुळतोय. बघा पुढचा प्रश्न, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यातील फरक 2 रुपये आहे आणि सरळ व्याज 80 रुपये असल्यास व्याजाचा दर किती?
आता लक्षात घ्या, उदाहरण परत एकदा कसं आहे बघा. इथं काय दिलं होतं, एका रकमेची 2 वर्षाची रास आणि 4 वर्षाची रास दिली होती, मुद्दल विचारलं होतं. इथं काय म्हटलंय, 2 वर्षाचं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांच्यातला फरक दिला आहे आणि व्याजाचा दर विचारला आहे. तर यासाठी एक सूत्र लक्षात ठेवा बघा, आणि ते सूत्र कायमस्वरूपी कोणत्या उदाहरणासाठी वापरायचं ते पण नीट लक्षात ठेवा. बघा, अनेक वेगवेगळ्या क्लुप्त्या आणि सूत्रांचा वापर आपण समजून घेतोय आणि त्या पद्धतीने उदाहरणं सोडवतोय. बघा काय आहे, 2 वर्षाचं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यातील फरक 2 रुपये आहे आणि सरळ व्याज 80 रुपये असल्यास व्याजाचा दर किती. तर यासाठी एक सूत्र आहे बघा, कोणतं सूत्र वापरायचं व्याजाचा दर काढायचा असेल तर बघा, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांच्यातील फरक, सरळ व चक्रवाढ व्याज यांच्यातील फरक भागिले एका वर्षाचं सरळ व्याज भागिले एका वर्षाचं सरळ व्याज, एका वर्षाचे सरळ व्याज गुणिले 100. मग बघा आता सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजमधला फरक किती आहे, 2 रुपये. किती आहे, 2 रुपये. 2 वर्षाचं सरळ व्याज किती आहे, 80 रुपये. एका वर्षाचं सरळ व्याज 40 रुपये गुणिले 100, बरोबर. मग बघा, बे एक बे, आपला 1 0 गेला, 1 0 गेला, बे एक बे, बे दुने 4, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे व्याजाचा दर 10 6 दशे 5 आहे असं आपण सांगू शकतो. व्याजाचा दर 10 6 दशे 5 रुपये आहे. बघा उदाहरण नीट समजून घ्या, सूत्र लक्षात घ्या. सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यांच्यातील फरक भागिले एका वर्षाचे सरळ व्याज गुणिले 100. बघा चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजमधला फरक 2 रुपये आहे. 2 वर्षांचं सरळ व्याज 80 रुपये होतं, तर एका वर्षाचं सरळ व्याज 40 रुपये आहे गुणिले 100. मग 2 भागिले 40 गुणिले 100, 1 1 0 गेला, 2 आणि 4ला भागून घेतलं, बे एक बे, बे दुने 4, ह्या 2 आणि 10ला भागितलं, बे एक बे, बे पंचे 10, 10 6 दशे 5 रुपये दराने त्या ठिकाणी चक्रवाढ व्याजाने पैसे दिलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा 14वा, 5000 रुपयाचं 10 6 दशे 20 दराने 3 वर्षांचं चक्रवाढ व्याज किती? मुद्दल किती आहे, 5000. बघा 5000 गुणिले व्याजाचा दर 20 आहे म्हणून 120 भागिले 100, मुदत 3 वर्षे आहे म्हणून सलग 3 वेळा हे आकडे लिहायचे आहेत, 12 120 छेद 100. शून्य किती कॅन्सल करायचे आहेत आपल्याला, 2 2 4 2 6, 1 2 3 4 5 6, सगळे शून्य कॅन्सल होतात.
म्हणजे उरतं काय? 12चा घन गुणिले 5. आता 12चा घन गुणिले 5, 12चा घन काय? 1728. आलं लक्षात? पाठ नसेल तर करून बघा. 144 गुणिले 17 12 करा, 144 12चा वर्ग गुणिले 12 करा, 12 चौक 48, 7 4 4, 12 चौक 48 आणि त्याला 52, 8 4 5, 12 1 12 आणि 5 17, 1728 गुणिले 5, 1728 गुणिले 5. लक्षात आलं का बघा काय करायचं आपल्याला? 5000 मुद्दल, व्याजाचा दर 20 रुपये आहे म्हणून 100 अधिक 20 120 भागिले 100, 120 भागिले 100, 120 भागिले 100 3 वेळा लिहिलं कारण 3 वर्ष मुदत होती म्हणून. सगळे शून्य कॅन्सल केले. 12 गुणिले 12 गुणिले 12 म्हणजे 12चा घन 1720 728 गुणिले 5. पाचाने गुणून घेऊया आणि 5000 वजा करूया, चक्रवाढ व्याज मिळेल. बघा 5 8 40, 7 4 4, 5 2 10 4 14, हातच्याला 1, 5 7 35 आणि 1 36, हातच्याला 3, 5 1 5 आणि 3 8. किती झालं? 8340 रुपये. याच्यातून 5000 रुपये मुद्दल गेलं म्हणजे 3640 हे चक्रवाढ व्याज त्या ठिकाणी आपल्याला मिळालं. 3640 म्हणजे ऑप्शन नंबर 3. बघा काही अडचण असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतो, काही उत्तर आपल्याला येत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये पाठवू शकतो. आणि दररोज 5:45 वाजेला म्हणजे 5 वाजून 45 मिनिटांनी आपण TET या परीक्षेच्या गणित या विषयाशी संबंधित व्हिडिओंसाठी, लेक्चरसाठी रोज आपण या ठिकाणी मिळणार आहोत. रोज त्या ठिकाणी जॉईन व्हा. आपल्याला वेळ नसेल तर लेक्चर संपल्यानंतर केव्हाही यूट्यूब चॅनलला भेट द्या, तुम्हाला लेक्चर त्या ठिकाणी मिळेल. मी आपल्यासाठी सगळ्या लेक्चरची एक प्लेलिस्ट त्या ठिकाणी तयार करणार. आपल्याला जे लेक्चर त्या ठिकाणी पाहायचं असेल ते आपण पाहू शकतो आणि आपल्या अडीअडचणी त्या ठिकाणी सोडून घेऊ शकतो. अजून बी आपल्याकडे 1 महिन्यापेक्षा जास्त वेळ आहे. TET आपण चुटकीसरशी पास होऊ शकतो. गणितात आपण 25 ते 30च्या दरम्यान मार्क्स हमखास मिळवू शकतो जर सातत्याने आपण प्रॅक्टिस केली तर. चला बघूया, 2 वर्षाचं एका रकमेचं सरळ व्याज 1500 रुपये आहे, तर त्या रकमेचे त्याच दराने त्या काळाचे चक्रवाढ व्याज 1520 रुपये आहे, तर व्याजाचा दर किती? सेम उदाहरण आहे बघा, त्याच पद्धतीने 13वा प्रश्न जो आपण सोडवला, 2 वर्षाचा सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक 2 रुपये आहे, सरळ व्याज 80 रुपये असल्यास व्याजाचा दर किती? बघा इथं सरळ व्याज दिलंय, चक्रवाढ व्याज दिलंय, 2 वर्ष मुदत दिली आहे, त्यांच्यातला फरक आपण काढू शकतो. 1500 आणि 1620 म्हणजे 120 रुपये फरक आहे. 2 वर्षाचं 1500 आहे, तर एका वर्षाचं 750 आहे, ते काढून आपण त्या पद्धतीने उदाहरण सोडवू शकतो. बघा परत एकदा सूत्र ते सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यातील फरक 120 रुपये.
भागिले एका वर्षाचं सरळ व्याज 1500च्या निम्मे 750 आणि गुणिले 100. सेम टू सेम उदाहरण आहे, सेम टू सेम त्या ठिकाणी फक्त संख्या बदलल्या आहेत. सूत्र कसं वापरायचं नीट लक्षात घ्या. जेवढं शॉर्टकट आणि पटापट तुम्हाला उदाहरण सोडवता येईल तेवढं तुमचा वेळ वाचणार, कारण आपल्याला त्या ठिकाणी वेळ खूप कमी पडतो TETच्या परीक्षेला. ज्याला वेळेचं नियोजन करता आलं, ज्याला पटापट गणिताचे उदाहरणं सोडवता येतील, तो बाकीच्या विषयांवर जास्त फोकस करून जास्तीत जास्त गुण मिळवून पास होऊ शकतो. बघा 1 0 हा गेला, 1 0 हा गेला, 5ने भागून घेऊया. बघा 5 दुने 10, 15 5 75, 15ने भागून घेऊया, 15 8 120, 8 आणि 2चा गुणाकार 10 दशे 16 दराने त्या ठिकाणी चक्रवाढ व्याजाने पैसे दिले आहेत. 10 दशे 16 दराने, ऑप्शन नंबर 1 बघा. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 16 बघा. तर शिक्षक बंधू आणि TETची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलला गणिताविषयी अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत. मग तुम्ही NMMS परीक्षेशी संबंधित व्हिडिओ जरी पाहिले तिथं पण चक्रवाढ व्याजाचे उदाहरणं तुम्हाला सापडतील, सरळ व्याजाचे उदाहरणं सापडतील, घातांकाचे उदाहरणं सापडतील, लसावी मसावीचे उदाहरणं सापडतील. त्याच उदाहरणांची पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस केली, तशा पद्धतीचे उदाहरणं पुन्हा पुन्हा सोडवले तर प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट, म्हणजे आपल्याला 30 पैकी जास्तीत जास्त गुण त्या ठिकाणी मिळवता येतील आणि आपल्या टक्केवारीमध्ये भर पाडता येईल. चला बघा, एका रकमेची दसा दशे काही दराने चक्रवाढ व्याजाने 3 वर्षाची रास 800 रुपये आहे. त्याच दराने त्याच रकमेची चक्रवाढ व्याजाने 4 वर्षाची रास 840 रुपये आहे, तर व्याजाचा दर किती? हे पण उदाहरण सेम टू सेम तसं जे बघा, 800 आणि 840 मधले फरक काढून घ्या, 440 रुपये आलं एका वर्षाचं सरळ व्याज. चौथ्या वर्षाचं सरळ व्याज किती रुपये आलं? 40 रुपये आलं. मग आता त्या ठिकाणी आपल्याला 40 रुपये सरळ व्याज येत असेल, किती वर्षांचं? 4 वर्षाचं, बरोबर. तर आपल्याला त्या ठिकाणी 3 वर्षाचं सरळ व्याज किती मिळेल? 120 रुपये मिळेल. 3 वर्षाचं सरळ व्याज 120 रुपये मिळेल. बघा 840 हे आहे 4 वर्षांचं रास, बरोबर. 800 रुपये हे आहे 3 वर्षांची रास. यांची जर आपण वजाबाकी केली तर 1 वर्षाचं सरळ व्याज आपल्याला मिळतं किती? 40 रुपये. एका वर्षाचं सरळ व्याज 40 रुपये मिळतं. किती वर्षाचं? 5तून 4 गेले. आपलं हे 5 वर्षाचं, आपलं हे 4 वर्षाचं होतं, हे 3 वर्षाचं होतं. 1 वर्षाचं सरळ व्याज आपल्याला मिळालं किती? 40 रुपये. त्याला गुणिले 3 करूया, 120 रुपये 3 वर्षांचं सरळ व्याज मिळेल. 3 वर्षांचं सरळ व्याज मिळेल, बरोबर. मग आता 120 800मधून वजा करा, 800 ही 3 वर्षांची रास आहे, 800मधून 120 गेले, बरोबर, 680 रुपये मुद्दल आली. 680 रुपये काय आली? मुद्दल आली. लक्षात घ्या, 680 रुपये मुद्दल आली. तर आता आपल्याला काय करायचं लक्षात घ्या, व्याजाचा दर काढायचा आहे. आता ही 120 रुपये सरळ व्याज आहे, 120 बरोबर मुद्दल आहे 680 रुपये, मुदत आहे 3 वर्ष, व्याजाचा दर आपल्याला माहीत नाही, भागिले 100, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, बरोबर. हा 10 आपण इकडे आणूया, बरोबर. इकडे जर आपण आणला तर काय होणार बघा, याला गुणेल आणि 68 आणि 3ने काय करावं लागेल, भागावं लागेल. आणि अशा पद्धतीने आपण जर उदाहरण सोडवलं किंवा एकदम शॉर्टकट पद्धतीने पुन्हा लक्षात घेतलं तर 40 रुपये व्याज आहे, तर व्याजाचा दर किती असेल त्या ठिकाणी आपण सांगू शकतो की व्याजाचा दर हा त्या ठिकाणी 5% असेल. आणि ह्या पद्धतीने आपण कॅल्क्युलेशन करून पण काढू शकतो, 120 गुणिले 10 भागिले 68 गुणिले 3. येतं एका लक्षात बघा, ह्या पद्धतीने पण आपण उदाहरण सोडवू शकतो आणि आपला व्याजाचा दर 5% आहे हे सांगू शकतो. आता 5% कसं आलं बघा, आठा पंचे 100, आठा पंचे 40, आठा पंचे 40 ह्या हिशोबाने आपण त्या ठिकाणी 40 रुपये सरळ व्याज आपल्याला दिले, म्हणून आपण त्या ठिकाणी 5% व्याजाच्या दराने चक्रवाढ व्याज पद्धतीने त्या ठिकाणी रक्कम दिली असं सांगू शकतो. पुढे प्रश्न बघा, एका रकमेचे दसा दशे 10 दराने 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज 1680 रुपये आहे, तर ती रक्कम कोणती? आता चक्रवाढ व्याज 1680 दिलंय आणि आपल्याला ती रक्कम विचारली तर ती कशी काढायची बघा, ती रक्कम आहे एक्स असं मानू, बरोबर, एक्स अधिक 1680 हे चक्रवाढ व्याज, बरोबर. परत एकदा एक्स गुणिले व्याजाचा दर किती आहे 10, म्हणजेच 110 भागिले 100, 2 वर्ष मुदत आहे म्हणून 110 भागिले 100, बरोबर. हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, बरोबर. आता यांचा याचा गुणाकार केला तर 121 होईल आणि त्याला 100ने भागितलं तर 1.21 होईल आणि हा 1680 आहे, बरोबर. मग आपण काय करूया लक्षात घ्या, आता याला एक्सने गुणलेलं आहे, मग हा किती होणार 121 एक्स भागिले 100 आणि इकडे काय होणार एक्स अधिक 1680. याला इकडे आणू, याला इकडे आणू, बघा काय होईल, एक्स वजा 121 एक्स भागिले 100 बरोबर वजा 1680. मग आता काय करायचं, याचा तिरकस गुणाकार करूया, याला 100ने गुणूया, 100 एक्स वजा 121 एक्स भागिले 100 बरोबर वजा 1680, बरोबर. आता इथं काय करायचं लक्षात घ्या, परत एकदा 100 आपण उजवीकडे आणून घेऊया. यांची दोघांची वजाबाकी ऋण 21x, 121 मधून 100 गेले, 121 मोठा आहे म्हणून 21 ऋण उरला, बरोबर ऋण 1680 गुणिले 100. हा ऋण ऋण धन झाला, 21 इकडे आणूया, 21 बरोबर 1680 गुणिले 100 भागिले 21. 21ने भागून घेऊया, 21 1 21 बरोबर 21 आठे 168 होतात बघा. 21 आठे 168, आठावर 1 2 3 0 म्हणजे एक्सची किंमत आली 8000 रुपये, म्हणजेच मुद्दल असेल 8000 रुपये. किती असेल? 8000 रुपये, ऑप्शन नंबर 2. बघा व्यवस्थितपणे टप्प्याटप्प्याने जाऊन आपण उदाहरण सोडवू शकतो, शॉर्टकट उदाहरण सोडवू शकतो. आपल्याला जी पद्धत लवकरात लवकर जमेल ती आपण वापरू शकतो. एका रकमेचे सरळ व्याज चक्रवाढ व्याज अनुक्रमे 500 आणि 540 रुपये आहे, तर दर साल दर शेकडा व्याजाचा दर किती? सेम टू सेम तसाच प्रश्न आला बघा. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यातील फरक 40 रुपये. किती वर्षाचे दिले? 500 रुपये. एका रकमेचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज 500 रुपये आहे, तर दर साल दर शेकडा व्याजाचा दर विचारला आहे. आता इथं मुदतच दिली नाही बघा, इथं मुदत दिली नाही, फक्त काय विचारलंय? एका रकमेचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अनुक्रमे 500 आणि 540 रुपये आहे, तर दर साल दर शेकडा व्याजाचा दर किती? आपण असं करूया, या ठिकाणी 2 वर्ष मुदत आहे असं समजून घेऊया, बरोबर. सरळ व्याज 500 रुपये आहे, म्हणजेच एका वर्षाचा सरळ व्याज 250 येणार गुणिले 100 करूया. 1 0 हा गेला, 1 0 हा गेला, 25 1 25, 25 चौक 100, 4 आणि 4चा गुणाकार 16% येणार. किती टक्के येणार? 16%. ऑप्शन नंबर त्या ठिकाणी येतोय आपला 2. बघा इथं मुदतच दिली नाही, त्याच्यामुळे थोडा घोटाळा होतोय. एका रकमेचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अनुक्रमे 500 आणि 540 रुपये, व किती वर्षाचं ते नमूद केलेलं नाही, तर दर साल दर शेकडा व्याजाचा दर किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर या ठिकाणी आपण 500 आणि 540चं उदाहरण सोडवायचं म्हटलं तर 40 रुपये वजाबाकी करून दोघांमधला फरक येईल आणि 2 वर्ष जर आपण धरलं तर 500च्या निम्मे 250 सरळ व्याज येईल, गुणिले 100 केलं तर आपल्याला 16% व्याजदर मिळतोय. पण त्यांनी त्यांच्या याच्यानुसार 8% व्याजदर उत्तरामध्ये दिलेलं आहे. मग 8% व्याजदर जर असेल तर किती वर्ष नेमकी मुदत असेल ते आपण सांगू नाही शकत, म्हणून उदाहरण थोडं संदिग्ध आहे, बरोबर. आपण 2 वर्ष घेऊन 16% येऊ शकतो, पण त्यांनी जर समजा 8% दिलंय तर आपण जर 4 वर्ष पडताळून बघूया. आपण 4 वर्ष घेतलं समजा, आपण 4 वर्ष घेतलं तर 40 भागिले 125 येणार गुणिले 100 करूया. 25 5 100, 25 चौक 100, 5 1 5, 25 चोक 25 5 100, 25 चोक 100, 5 1 5, 5 8 40, हा तर 32% होतो. मग आता एक वर्ष जर घेतलं, मला सांगा तुम्ही, आता 2 वर्ष घेतलं तर 16% येतं, 4 वर्ष घेतलं तर 8% येतं, मग एक वर्ष घेतलं तर 8% येणार. बघा 2 वर्षाचं किती आलं 16%, 4 वर्षाचं 32% येतं, तर 2 वर्षाचं 1 वर्षाचं 8% येणार. आणि एक वर्षाला चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज असतं का? विचार करा, एक वर्षाला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज असतं का? म्हणजे याचा अर्थ काय, उदाहरण संदिग्ध आहे किंवा मग या ठिकाणी अर्धसहामाई पद्धतीने असेल असं पण म्हटलेलं नाही आहे. एका रकमेच्या सरळ व्याज चक्रवाढ व्याज अनुक्रमे 500 आणि 540 रुपये, तर दर साल दर शेकडा, दर साल दर शेकडाच म्हटले. व्याजाचा दर किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. अर्धसहामाई पद्धतीने जर आपण काढायचं म्हटलं, अर्धसहामाई पद्धतीने उत्तर निघतं का? बघा व्याजाचा दर हा निम्मे असतो, बरोबर. जर आपण एक वर्ष घेतलं तर एक वर्षाला 32 रुपये येत आहे, 8 रुपये येत आहेत, मग 8 अजून निम्मे येणार 4%. म्हणून उदाहरण थोडंसं चुकलेलं आहे बघा. 19वा प्रश्न बघूया. एका शहराची लोकसंख्या 10 वर्षांनी 15% वाढते. जर त्या शहराची लोकसंख्या 1981मध्ये या ठिकाणी 1 2 3 4 5 1 लाख असेल तर 2001मध्ये म्हणजेच 20 वर्षानंतर ती किती असेल? तर 20 वर्षानंतर म्हणजे मुदत 2 वर्षे, 2 वर्षे 15% व्याजाचा दर आहे. 10 वर्ष म्हणजे 10 10 2 टप्पे येत आहेत. मग आपल्याला काय करावं लागेल बघा, 1 लक्ष गुणिले 115 भागिले 100 गुणिले 115 भागिले 100 करावं लागेल. मग बघा 1 2 1 2 1 2 1 2 गेले शून्य सगळे, आता उरला फक्त 10. 10 गुणिले 115 म्हणजे 115चा वर्ग, 115चा वर्ग करायचा म्हटला तर 5चा वर्ग 25, आजच्याला 2 किंवा 25चा 25 लिहून घेतला. 11च्या पुढची संख्या 12, 11चा आणि 12चा गुणाकार 132, 13,225 आणि 10चा गुणाकार केला तर इथे एक शून्य येणार, म्हणजे 1,32,250 असेल. 1,32,250, 1,32,250 म्हणजे ऑप्शन नंबर किती 4. उदाहरण परत एकदा नीट समजा बघा, इतक्या शॉर्टकट पद्धतीने सहजपणे उदाहरण आपल्याला सोडवता आलं पाहिजे. बघा 1 लाख लोकसंख्या होती 1981ला, दर 10 वर्षांनी 15% वाढते म्हणजे 115 होते 100ची भागिले 100. किती वर्ष, किती 10 वर्ष येतात, 10 10 20, 2 टप्पे येतात म्हणून 115 घेतला आणि त्याला 100ने भागितलं. हे 2 0 हे 2 0 4, हे 4 0 गेले म्हणजे इथं उरला 10 गुणिले 115चा वर्ग आपण केला, 5चा वर्ग 25 लिहून घेतला. 11च्या पुढची क्रमाने येणारी संख्या 12चा आणि 11चा गुणाकार 132 म्हणजे 13,225 आलं, त्याला 10ने गुणलं म्हणजे एक शून्य वाढेल, म्हणजे 1,32,250 लोकसंख्या त्या ठिकाणी 2001मध्ये असेल.
पुढचा प्रश्न 20वा, एक यंत्र त्या ठिकाणी आपण घेतलं, 2 लाख रुपयांना खरेदी केलं. 3 वर्षानंतर कारखाना बंद पडल्यामुळे ते यंत्र विक्रीस काढले. दरवर्षी 10% घसारा लक्षात घेतल्यास त्याची सध्याची किंमत किती असेल? बघा त्या ठिकाणी आपल्याला 1 2 3 2 लाख रुपये किंमत होती, घसारा दिला आहे, घसारा दिला आहे म्हणजे मायनसचं एक्झाम्पल आहे. 10% किंमत कमी कमी होते म्हणून काय करायचं लक्षात घ्या, 2 लाख, आता 10% घसारा आहे म्हणून 10 वजा करायचे 100 मधून, 90 छेद 100, किती वर्ष मुदत आहे? 3 वर्ष, 3 वेळा लिहायचं, 90 गुणिले 100, परत 90 गुणिले 100, किती शून्य आहेत बघा, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, हे 5 गेले, हे 5 शून्य गेले, बरोबर. हा एक सहावा गेला, हा एक सहावा गेला, 2 9 9 9, 3 वेळा आहे, 9चा घन 729, बरोबर. आणि हा एक शून्य, हा एक शून्य, 2 शून्य उरले आहेत म्हणून 2 शून्य याच्यावर द्यायचं आणि याला 2ने गुणायचं. 2 शून्य जसे तसे, 9 2 18, हातच्याला 1, बे 2 4 आणि 1 5 आणि बे 7 14, 1,45,800, 1,45,800 असेल त्या यंत्राची किंमत 1,45,800, ऑप्शन नंबर किती? 2. तर अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्र हो आणि शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपण चक्रवाढ व्याजावरचे 20 उदाहरणं या ठिकाणी 2 भागात समजून घेतले. मागील भागाचा व्हिडिओसुद्धा पहा, चॅनलला भेट द्या, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अशाच पद्धतीचे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजावर आधारित काही व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेत. प्लेलिस्टमध्ये जा आणि त्या प्लेलिस्टमधून स्पर्धा परीक्षा नावाची प्लेलिस्ट ओपन करा, त्याच्यात तुम्हाला सरळ व्याज चक्रवाढ व्याजाचे उदाहरणं सापडतील. NMMSचे व्हिडिओ पहा, त्याची प्लेलिस्ट ओपन करा, NMMS गणित आणि गणितामध्ये चक्रवाढ व्याज सरळ व्याजाचे उदाहरणं उघडा आणि ते पण समजून घ्या आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून चक्रवाढ व्याजाची उदाहरणं लवकरात लवकर त्या ठिकाणी सोडवा. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू उद्या संध्याकाळी 5:45. दिवाळीची आपल्याला कुठलीच अडचण येणार नाही, कारण आपण संध्याकाळी दिवाबत्तीच्या अगोदर आपलं लेक्चर संपू आणि तोपर्यंत तुमची दिवाळी नंतर तुम्ही त्या ठिकाणी आनंदाने साजरी करू शकता. Okay, bye.